नाही तर ओळखीची पण नाही.
Shital Mohite Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता हे बघा,
पाणी मारायचं.
आम्ही आलोय माहेरी आणि सरांनी काय घेतलंय बघा. काय घेतलंय होते?
ते बघा पाईप,
पाईप घेतली आता.
त्याला म्हणायचं ठिबक सिंचन,
तर ठिबक सिंचनची पाईप घेतली आहे.
ड्रीप इरिगेशन.
हा, ड्रीपसाठी घेतलेली आहे. आणि आपली म्हणजे आपली बाग आहे ती शेती असल्यामुळे त्याला भरपूर प्रमाणात आमच्याकडे असल्या पायपा शिल्लक आहे. मग <laughs> त्यामुळं त्यामुळं इकडं आलं ना ते जरा ते शिल्लक होतं म्हणून दिसल्यावर सर म्हणले चला आपल्या वरच्या टेरेस गार्डनला घेऊया.
सापडले का ते मला? आणि वापर
टेरेसच्या गार्डनला म्हणून
हा, टेरेसच्या गार्डनला घेतलं ना तुम्ही?
टेरेस टेरेसच्या गार्डनला आप्पांच्याकडनं आणि आईकडनं सप्रेम भेट आहे.
हे बघा इथं आप्पा. होय आप्पा, कसे मागते बघितलं का?
पप्पाकडनंच आणते तेवढं.
हा, तर ते घेतलंय बघा. आणि वरती आपलं स्टँड असल्यामुळं कसं वरती
माझ्याकडनं पण तेवढंच मागितलं. गाडी बसत नाही
फुल दाखवू किती आहे?
कॅरेज गाडीच असल्यामुळे ते बसलं व्यवस्थित. कसलं आहे बघा.
आम्ही आणतानाच वस्तू अशी आणतो की बाबा नेता यावं काहीतरी,
हम्म.
काहीतरी नेता यावं.
ठीक आहे.
बटन ओढून काढायची बरं का.
हे बघा, ही ही घेतली.
पहिली आधी येतंय का पाणी बघतो कसं कसं त्यात
ही आता आम्ही आपले
पाणी आलं पाहिजे आता काय झालं.
त्यात ना हो.
जे आपले टेरेस गार्डन आहे ना त्याला आपण याची ड्रीप करणार आहे.
अरे दुसरं काय दुसरं बघ.
तर असं हे आणले.
आज की ताई करायला की जुगाड.
चला <laughs> जाऊया. तर असं हे दाखवायचं होतं तुम्हाला. सरांनी बघा ड्रीप साठी इथलं घेतले.
आई रे ठीक आहे, हे पण दे.
तर नेऊया आपण ते आता.
आई हे पण दे.
ते पण धर.
नाही नाही
हे काय आणि हे त्याची बटन असतात ते पाण्याची, म्हणजे
आता गाडी बांधलोय आणि
सगळं बटनासह दिलंय,
ठिबकचे बटनासहित दिले बघा ते.
नवीन बट
मसाल्यासह.
हा, मसाल्यासहित दिले.
ते झाड दाखवते.
हे
काय लागतं?
तर इथं सुद्धा हा हे जास्वंद आहे. हा वेगळ्या प्रकारचा जास्वंद आहे. म्हणजे आता हा पिंक कलरचा आहे, पण ह्याला एवढी फुलं आहेत इथं बघू शकताय तुम्ही. पूर्ण शेंड्यापर्यंत ह्याला कलरची फुलं बघा किती लागली. किती देवाला घातली तर आणि दुसऱ्या दिवशी जेवढे आहेत तेवढे आणि तयार असते. हा, आणि आता मला हा मोगरा गावला वेगळा आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
आता ते मावळ ग ह्याच्यामुळे. असं जवळ घेऊन दाखव इकडचं स्क्रीन जवळ.
हे बघा,
हम्म ठीक आहे.
वाळलेत बघा, खरं तोडलेले नाहीत फुलं. ही बघू शकताय तुम्ही बघा, ही फुलं वाळलेत म्हणजे लागून.
आतमध्ये
हे का दीदी, हे काय दीदी
तोड वाटत नाही
उद्या आणि काय येताना घेऊ वाटलं तर घेऊन ये.
बघू. आणि काही नाही आता, काही नाही
हे बघ, हे असं दाखव.
बस
हे बघा किती मोठं फुल आहे बघा हे.
तुला अजून काय उद्या येताना काय घेऊ वाटलं तर घेऊन ये.
नेशील आणि गाडी लावून
आई म्हणते अजून काय नाही.
आणि आता आम्ही पण याचं रोप घेऊन लावणार आहे आता पावसाळ्यामध्ये.
तिकडे जाशील. चार्जर घेऊन ये.
आता काही लावणार नाही, उन्हाळा आहे.
वास पण मस्त आहे ना, सुगंध आहे.
आणि ह्याचा होय, वास पण छान आहे. गवतीच्या आहे, गवतीच्या भरपूर आहे.
फुलं दाखवायला झाड दाखवतं का? पारिजात काय किती वरती लांब जावं.
एक बिंडा वैरणीचा होईल एवढा गवतीचा.
काय आपलं फुलं
तुळस बघा, जमिनीत लावलेली तुळस बघा कशी असते. हे बघा, किती आहे मोठी बघा तुळस, किती मोठा घेर आहे बघा.
एवढं मोठं घेर आहे
हा, ही ही वे- ही वेगळा आहे मोगरा ना ह्यो.
हा, आणि आपण कुंडीत लावली की ती एवढी छान येत नाही तुळस. किती बघा की बघ बघ किती मोठी घेर.
थोडं थोडं दाखव की काय.
पसरलं.
तुझं खोड तर काय म्हणावं, तर काय खोड दिसतच नाही. <laughs>
टेस्टी आहे तो.
वास किती छान लागतो.
किती वास यायला लागलाय मस्त मस्त. हा, कशाच आहे हे?
काय वास मस्त आहे ना.
नाही, हे मोगरा नाही,
मोगराच आहे की तो.
मोगराच वाटायला.
मोठा मोगरा.
तर बघा हे नवीन
ए चार फुलाचा गजरा होती.
कुडा का काय असतं ते?
खोडा
ए दीदी,
नाही, कुडा ना हो.
गजऱ्याचं नाही काय,
जेजुरीला गेलता का नाही गजरा, तो असला टाईपच्या फुलांचा होता बघ. फुलं दोन दिवसाची असते.
हम्म.
डबल फुल आहे त्यात.
होय.
काय भानगड असं कसं काय?
पुन्हा फुल डबल फुल आहे.
बघू तिथे.
हे आहे चिक्कूचं झाड,
आईच्या डोक्यात घाल. आई तुझ्या डोक्यात गजरा घातला.
म्हणजे हे चिक्कूचं झाड
आई आई क्रांती काय करायला बघ.
आणि हे नारळाचं झाड.
तुझ्या डोक्यात पण घे की.
घाल तिथं तिथं घाल.
काय घालायला फुल करणं कानाव घाल त्यापेक्षा, काना लावलं कुठे लावायला आलं बघ.
फुल घाल तिथं नको माझ्या नाही, तिथं इथे ह्याच्यात घालायचं.
अगं डबल फुल आहे त्याला.
हा, छान आहे छान आहे.
वाव.
तर हे चिक्कूचं झाड आहे, खूप वर्ष झाली त्याला आता, पण आता ह्या वेळेला जरा शिजाय कमी आहे का
दाखवतात.
नाही लाकडं वाऱ्यानं पडले.
पडलेत काय. तर ह्या चिकूला खूप हे कमी आहे.
अजून एक पावसाने
आणि नारळाचं पण झाड खूप वर्षापूर्वीच आहे, म्हणजे बरेच वर्ष झालं नारळाचं झाड.
आई आप्पा काय द्यायला लागले बघ.
हा,
या दोन चाव्या न्यायला त्याला.
हे काय दिलंय बघा,
त्या दोन चाव्या
ह्या दोन चाव्या, म्हणजे सगळी सोय झालेली आहे आमची आता. तर आमच्या गार्डनला चांगलंच ह्याच्यापासून आपलं.
आता बसवल्यावर एकदा तुम्हाला दाखवतो.
आणि सांगा, नंतर भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत
कनेक्ट म्हणून आहे ना.
बाय बाय.
बाय बाय.
आहे का नाही आपण जेवायला कसं असं एकात एक.
आई.
आप्पा बाय करा की,
Bye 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 bye.
चला बाय.